अभिमान देशाचा, भारतीय संविधानाचा. pimprichinchwad शहराला एक आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्राचा वारसा लाभलेला आहे. हे शहर ऐतिहासिक घटनास्थळाचे साक्षीदार म्हणून प्रचलित आहे. मोठे मोठे कुस्ती संकुल असो, बैलगाडा घाट असो, प्रदर्शन केंद्र असो की नाट्यगृह, कायमच या शहराची उंची आसमंतात असते. यात भर म्हणून भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर babasahebambedkar यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून भोसरी विधानसभेचे दमदार आमदार श्री maheshlandge यांनी जगातील पहिले sanvidhanbhavan व विपश्यना केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला. दादांच्या अथक प्रयत्नांनी आणि दृढ संकल्पाने हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आज प्रगतीपथावर आहे. महेश दादा लांडगे यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत अनेक लोकोपयोगी प्रकल्प हाती घेतले. त्यांनी संविधान भवनाच्या उभारणीचे स्वप्न पाहिले. संविधानाचे महत्त्व जनसामान्यांपर्यंत पोहोचावे आणि संविधानाच्या तत्वांचे पालन करणे हे केवळ पुस्तकी न राहता ते जीवनाचा एक अविभाज्य घटक व्हावा अशी त्यांची इच्छा होती. प्रारंभात या प्रकल्पासमोर अनेक अडचणी आल्या. जागेची उपलब्धता, निधीची व्यवस्था आणि सर्वाधिक महत्त्वाचं म्हणजे स्थानिक जनतेच्या मनातील शंका. परंतु महेश दादांच्या प्रामाणिक प्रयत्नांनी हळूहळू हे अडथळे कमी होऊ लागले. त्यांनी लोकांना संविधान भवनाचे महत्त्व पटवून दिले आणि त्यांची साथ मिळवली. संविधान भवनाच्या उभारणीचे कार्य आता वेग घेत आहे. या भवनाचा प्रत्येक पाया हा आपल्या संविधानाच्या तत्वांचे प्रतीक आहे. या भवनाचे उद्दिष्ट केवळ एक वास्तू निर्माण करणे नाही, तर संविधानाचे मूल्य, त्यातील प्रत्येक अधिकार आणि कर्तव्य जनसामान्यांपर्यंत पोहोचवणे आहे. या प्रकल्पाची संकल्पना केवळ महेशदादांची नाही, तर ते संविधानाच्या प्रती त्यांच्या अनन्य निष्ठेचे प्रतीक आहे. आपल्या संविधानात आपले भविष्य आहे असं ते नेहमी म्हणतात. हे भवन केवळ एक इमारत नसून ते एक जागरूकता निर्माण करणारे केंद्र बनेल, जिथे संविधानाच्या प्रत्येक कलमाचे महत्त्व लोकांना कळेल. भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांच्या विचाराचा वारसा जपणारे हे भवन व सोबतच विपश्यना केंद्र हे देशाच्या अभिमानाचे प्रतीक होईल. अशा प्रकारे भोसरीमध्ये महेशदादांच्या अथक प्रयत्नांनी उभे राहणारे हे sanvidhanbhavan जगातील पहिलं असं भवन असेल जे संविधानाच्या गहन तत्वांवर आधारित असेल.